या सुंदर घाटातून एक रस्ता वर जातोय, अशा ठिकाणी जिथे निसर्गातला एक स्वर्ग वसलेला आहे. डोंगराच्या माथ्यावर पसरलेलं हे दाट जंगल म्हणजेच रान, आपलं matheran हिल स्टेशन, भारताचं एकमेव नो व्हेकल हिल स्टेशन. आज मी तुम्हाला असं माथेरान दाखवणार आहे जे तुम्ही कधी बघितलंच नसेल. दाट जंगलात वसलेलं छोटंसं गाव, सुंदर सुंदर व्ह्यू पॉइंट, दाट जंगलात आहे चार्लोट लेक, सुंदर स्टेडियम, वन्यजीव. याच ठिकाणावरची या जंगलातून जाणारी एक मिनी टॉय ट्रेन आणि स्टेसाठी बेस्ट रिसॉर्ट अँड कॉटेज, ट्रेनचा टाइम टेबल, ई ऑटो सेवा, घोडेस्वारी तसेच काही हिडन पॉइंट्स यांची संपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. जर तुम्ही या मान्सूनला माथेरान हिल स्टेशनला भेट देणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माथेरान हे रायगड जिल्ह्यातील एक प्रसिद्ध हिल स्टेशन आहे. मुंबईपासून ऐंशी किलोमीटर तर पुण्यापासून एकशे वीस किलोमीटरवर आहे. या दोन्ही शहराच्या जवळ असल्याने येथे पुणे मुंबईचे पर्यटन जास्त प्रमाणात येतात. नेरळ स्टेशनपासून माथेरान या घाटातून दहा किलोमीटरवर आहे. नेरळ ते माथेरान जायला मिनी टॉय ट्रेन आहे, परंतु पावसाळ्यात तीन ते चार महिने ही ट्रेन बंद असते. फक्त अमन लॉज ते माथेरान तीन किलोमीटरचा हा प्रवास या ट्रेनने बारा महिने चालू असतो. नेरळपासून तुम्ही टॅक्सी किंवा तुमच्या प्रायव्हेट व्हेकलने येऊ शकता. शक्यतो मान्सूनमध्ये तुम्ही प्रायव्हेट व्हेकलनेच या आणि या सुंदर घाटाचा अनुभव घ्या. दहा किलोमीटरचा हा घाट इतका सुंदर आहे की जागोजागी वॉटरफॉल, रस्त्याचे वळण हे अनुभव घेता येतील. परंतु सॅटर्डे संडे सोडून या, कारण ट्रॅफिकचा इश्यू होणार नाही. घाट संपला की तुम्ही वर येऊन पोचता माथेरानच्या गेटवर.
नमस्कार मंडळी, जस्ट आता आपण येऊन पोहोचलोय माथेरानला इथं पार्किंगमध्ये. आता इथं आपण गाडी पार्किंग केली आहे आणि बघतो तर काय आज म्हणजे वीक डे असून सुद्धा एव- एवढ्या गाड्या आहेत, म्हणजे एवढी गर्दी इथे भरपूर. म्हणजे विकेंडला तर काय प्रचंड गर्दी असेल, त्याच्यामुळे वीकडे थोडा टाइम काढून तुम्ही माथेरान एक्सप्लोर करू शकता. सो आता आपण जाऊयात, पार्किंगचं पे करूयात, पार्किंगचे पैसे किती असणार आहेत, एंट्री फी किती असणार आहे, पूर्ण टोटल माथेरान काय तुम्हाला बघायला मिळणार आहे, सगळं एक्सप्लोर आपण करूयात. आणि याच्यामध्ये हॉटेल, फूड या सगळ्या गोष्टी मी मेन्शन करणार आहे. तो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
माथेरानच्या गेटवर पोहोचल्यावर पार्किंगची व्यवस्था आहे. बाईकला एका दिवसाचे साठ रुपये आणि पुढे प्रत्येकी तीस रुपये असे चार्जेस आहेत. माथेरानला एंट्री फी पन्नास रुपये आहे. आता येऊन पोचलो अमन लॉजला. इथून आपल्याला जायचं आहे माथेरानला. तीन किलोमीटर जाण्यासाठी टॉय ट्रेन, ई ऑटो, घोडेस्वारी नाहीतर चालत हे ऑप्शन आहेत.
महत्त्वाची इन्फॉर्मेशन, जे महाराष्ट्र गव्हर्नमेंटने जे आपली ई रिक्षा चालू केली माथेरानमध्ये, जस्ट आपण एंटर केले की आतमध्ये येतो माथेरानच्या इथे आणि जवळपास माथेरानमध्ये ई रिक्षा जे आहेत ते वीस रिक्षा चालू केल्या आहेत, पण त्याच्यातले जे पंधरा ऑटो आहेत ते सगळे शाळेतल्या मुलांसाठी अवेलेबल आहेत आणि बाकीचे पाच ऑटो आहेत ते आपल्या पर्यटनासाठी अवेलेबल आहेत. फक्त इथं पाच ऑटो असल्यामुळे भरपूर गर्दी आहे. आता वीकडे असून सुद्धा एवढी गर्दी आहे. तर पर्यायी ऑप्शन तुम्ही घोडा जाऊ शकता, घोड्याने जाऊ शकता, ट्रेनने जाऊ शकता किंवा चालत जाऊ शकता. सो एका पर पर्सन व्यक्तीचे थर्टी फाय रुपीज इथे पर चार्जेस आहेत ऑटोमध्ये.
वीकडे असून एक तासाची वेटिंग करून आम्ही ई ऑटोमधून पोहोचलो माथेरान स्टेशनला. ई ऑटोचे चार्जेस पर पर्सन पस्तीस रुपये आहेत. ट्रेनने जर आले तर पंचावन्न रुपये आणि जर घोड्याने गेलात तर दोनशे ते तीनशे रुपये चार्जेस आहेत. हे आहे माथेरान गाव. या ठिकाणी पोहोचल्यावर इथे मार्केट बघायला मिळतं. फूड आणि स्टेचे ऑप्शन इथे आहेत. इथूनच पुढे पॉइंट बघण्यासाठी घोडे उपलब्ध आहेत. पॉइंट बघण्यासाठी चालत किंवा घोड्याने तुम्ही पॉइंट फिरू शकता. घोड्याने पाच ते सहा पॉइंट बघण्यासाठी चारशे ते पाचशे रुपये असे चार्जेस आहेत. तर मार्केटमध्ये शॉपिंगसाठी गरजेच्या वस्तू आणि हॉटेल्स उपलब्ध आहेत. मंडळी, माथेरानमध्ये एक हजार रुपयापासून पाच हजार किंवा दहा हजार पर्यंत स्टेचे ऑप्शन आहेत. आता येऊन पोहोचलो आम्ही बुक केलेल्या रिसॉर्टवर. आता आम्ही ज्या ठिकाणी थांबलो आहे हे आहे the bike ब्राईकलँड रिसॉर्ट.
मंडळी, मी थांबलोय माथेरानमधलं the bike ब्राईकलँड या रिसॉर्टमध्ये. एकदम असं मस्त रिसॉर्ट आहे. आत्ताच आपण बारा वाजता चेक इन केलं आणि आपल्याला रूम फेसिंग भेटली आहे मस्त. या साईडला हे पूर्ण या साईडला जंगल दिसतंय आणि या साईडला आपली रूम आहे. मस्त आहे वातावरण, एकदम असं ढगाळ झालेलं आहे आणि इथे माथेरानमध्ये आल्यावरती एकदम जे शांतता वातावरण आपल्याला अनुभवायला मिळतं तीच आपल्याला अनुभवायला मिळतंय.
रिसॉर्टमध्ये बारा वाजता चेक इन केलं, फ्रेश होऊन मस्त लंचला गेलो. लंच केलं आणि रिसॉर्टच्या जवळचे पॉइंट एक्सप्लोर करायला निघालो.
हा जो दिसतोय आपल्याला हा लेक पॉईंट आणि इकडे आता थोड्याच वेळात सनसेट होईल या साईडला.
चार्लोट लेक या माथेरानचं हृदय म्हणून ओळखलं जातं. हे तलाव माथेरानच्या मध्यवर्ती भागात असून हे तलाव माथेरानच्या पिण्याच्या पाण्याचं प्रमुख स्रोत आहे. बाजारपेठेपासून पंधरा ते वीस मिनिटं चालत किंवा घोड्याने येथे पोहोचू शकतो. पावसात हा तलाव भरून वाहतो तेव्हा मस्त वॉटरफॉल तयार होतात.
चार्लोट लेकच्या अगदी जवळ पाच ते दहा मिनिटावर आहे लॉर्ड पॉइंट. हा पॉइंट थोडा दाट झाडीत लपलेला आहे. या पॉइंटवरून समोर दिसतो कलावंतीन दुर्ग, प्रबळगड आणि अफाट पसरलेला सह्याद्री. इथे ठेवलेला आहे टेलिस्कोप. या टेलिस्कोपमधून आपण पुढचे कलावंतीन दुर्ग आणि प्रबळगड सहजरित्या बघू शकतो.
तर आता आपण बघितलं matheranमध्ये लॉर्ड पॉईंट. तर लॉर्ड पॉईंटवरती गेल्यावर आपल्याला कलावंतीन, प्रबलदुर्ग हे दोन तीन किल्ले वगैरे दिसतात मस्त. जवळपास साडेपाच सहा वाजलेले आहेत आणि ते एवढं घनदाट जंगल असल्यामुळे लवकर असा अंधार पडतो इथे. सो आपण आता तो लेक पॉईंट आणि लॉर्ड पॉईंट बघून आल्यावरती इथं एडवर्ड पॉईंट आणि जॉर्ज पॉईंट आहे जवळच आहे, तो आपण एक्सप्लोर करूया. जवळ म्हणजे लवकरात लवकर करता येईल आपल्याला.
आणि आम्ही वीकडेला आलोय तर खूप छान वाटतंय, कारण क्राऊड नाही आहे जास्त.
हो, येस येस येस. माकडं लई घेतं पण झाडी जास्त आहेत आणि माकडं पण जास्तच आहेत जंगलामध्ये.
हो, तुझ्यासारखे.
<laughs> आपल्यासारखे सगळे माकडंच होतो आपण. आता या साईडला आपल्याला तीन पॉईंट बघायला मिळतील, इकडे आतमध्ये जाऊयात.
चार्लोट लेक पासून काही अंतरावर इको पॉइंट आहे. आता इको पॉइंटवर येऊन पोहोचलो. संध्याकाळचे सात वाजले होते. पुढे मस्त सनसेट होत होता. लोक इकडे इको पॉइंटवर वेगवेगळं नाव घेऊन ओरडत होते. हा पॉइंट matheranवरील फेमस पॉइंट आहे. इथे या आणि आपल्या आवडत्या व्यक्तीचं नाव जोराने ओरडा. हाच आवाज या डोंगरात फिरून वापस येतो. ही मजा घ्यायला अनेक पर्यटक येथे येतात.
मस्त असं इको पॉईंटला बसलोय. म्हणजे आता पूर्ण ढग आले होते इथे आणि थोडेसे बाजूला सरकल्यावरती हलकासा आपल्याला सन दिसला आणि सनसेट होतोय पुढे समोर.
matheranवरील हा आहे हनीमून पॉइंट. हा पॉइंट जुन्या काळात ब्रिटिश जोडपे इथे फिरायला यायची. इथलं शांत एकात्मय वातावरण आणि रोमॅन्टिक व्ह्यू यामुळे या पॉइंटला हनीमून पॉइंट असं नाव पडलं. खास कपलसाठी निवांत वेळ, शांतता अनुभवण्यासाठी हा पॉइंट आहे. खंडाळा पॉइंट मार्केटच्या अगदीच जवळ आहे. या पॉइंटवरून खंडाळा घाटाचे दर्शन होतं. प्रत्येक पॉइंटवर हे टेलिस्कोप आहेत. या टेलिस्कोपमध्ये बघून तुम्ही पुढचा व्ह्यू एन्जॉय करू शकता. मंडळी, या matheranचा एक छोटासा इतिहास आहे, तो आपण जाणून घेऊयात. matheranचा शोध अठराशे पन्नास साली एल्फिस्टन या ब्रिटिश गव्हर्नरने लावला. तो त्यावेळी बॉम्बे प्रेसिडेंटचा गव्हर्नर होता. त्याला matheranच्या थंड हवामानाची आणि शांततेची भुरळ पडली आणि त्याने हे ठिकाण उन्हाळी विश्रांती केंद्र म्हणून विकसित केले. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी येथे बंगले, चर्च, क्लब हाऊस आणि हॉस्पिटल बांधले. काही बंगले आजही जुन्या वास्तुशिल्पात टिकून आहेत.
Good morning. सकाळी सकाळी आपल्या मस्त या रूममधनं असं एकदम डार्क असं जंगल दिसते आपल्या इथं बघायला. सकाळी तसं मी सहा वाजताच उठलोय, पण आता सगळं फ्रेश होऊन वगैरे जवळपास आठ वाजले आता. आणि आता नाश्त्याला जाणार होतो आपण. बाईक के ब्राईकलँड म्हणून रिसॉर्ट आहे, मार्केटपासून अगदीच पाचशे मीटरच्या डिस्टन्सवरती रिसॉर्ट आपल्याला बघायला मिळतं. आणि मोठी प्रॉपर्टी खूप, सहा ते सात एकरमध्ये प्रॉपर्टी आहे. ॲडव्हेंचर पार्क आहे, स्विमिंग पूल आहे, पब आहे, ऑल म्हणजे सगळ्या ॲक्टिव्हिटीज तुम्हाला इथे कवर होतील. आणि इथून पॉईंट्स पण आपल्याला जवळ करता येतात. म्हणजे आम्ही काल सनसेटच्या टायमिंगला म्हणजे एक पाच सहा वाजता आम्ही निघालो होतो. सो आम्ही इको पॉईंट वगैरे असेल, लॉर्ड लुईस पॉईंट असेल, लेक व्ह्यू असेल, लेक पॉईंट असेल, असे चार पाच पॉईंट आम्ही करून रिटर्न आलो होतो. मस्त सकाळी सकाळी आपण मस्त ब्रेकफास्ट करतोय. ब्रेकफास्टमध्ये आपल्याला फ्रूट सॅलेड, मिसळ आहे, उपीट आहे आणि ब्रेड जॅम आणि वडा पाव सगळंच आहे, मस्त मिक्स आहे सगळं, बेस्ट. आता मी चाललोय रिसॉर्टमधल्या ॲडव्हेंचर पार्कमध्ये, जिथे की आपल्याला सायकलिंग किंवा आपल्या झिपलाईन वगैरे करता येईल तिथे. चला आता आपल्याला काय काय करायला भेटते बघूयात पहिल्यांदा. तर जंगलातनं रस्ता जातोय आणि समोर ॲडव्हेंचर पार्क लागेल आपल्याला. पूर्ण जंगलाच्या मधोमध एकदम आहे, तुम्ही बघितलं असेल. आता ड्रोन शॉट तुम्हाला दाखवतो मी.
जंगलाच्या मधोमध या ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज आहेत. झिपलाईन, सायकलिंग असे अनेक ॲक्टिव्हिटी तुम्ही या रिसॉर्टमध्ये करू शकता.
कुठे लागला काय माहिती. सो आता आपण इथं चेकआउट करून जाणार आहोत दुसऱ्या रिसॉर्टला, म्हणजे इथंच matheranमध्ये हे जवळपास एक किलोमीटरचा डिस्टन्स आहे, त्या साईडला चाललेलो आहे.
हा रिसॉर्ट चेकआउट केला आणि matheranमध्येच जवळ पाचशे मीटर डिस्टन्सवर दुसऱ्या रिसॉर्टला चेक इन केलं. हे रिसॉर्ट बाजारपेठपासून पाचशे मीटर डिस्टन्सवर आहे. रिसॉर्टवर पोहोचण्यासाठी ई ऑटो, घोडे किंवा चालत आपण पोहोचू शकतो.
मंडळी, डे टू इन matheran आणि आता आपण एक दुसरं रिसॉर्ट चेक इन केलेलं आहे, ज्याचं नाव आहे the बायके हेरिटेज रिसॉर्ट, जे की मार्केटपासून हार्डली पाचशे मीटरच्या डिस्टन्सवरती रिसॉर्ट आहे. आता या रिसॉर्टमधले काय काय ॲक्टिव्हिटीज आहेत, म्हणजे या रिसॉर्टचे काय प्राईज असेल, फूड असेल, हे सगळे आपण हे रिसॉर्ट मी एक्सप्लोर करणार आहे आणि याची सगळी माहिती आपल्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये तुम्हाला नक्कीच मिळेल. सो आता हे रिसॉर्ट एक्सप्लोर करूयात आणि मग जाऊयात आपण matheran एक्सप्लोर करायला आणि मार्केटमध्ये सुद्धा आपल्याला जायचं आहे आज.
पहिल्या दिवशी आम्ही बाईक ब्राईटलँडला स्टे केला आणि आज बाईक हेरिटेज या रिसॉर्टला स्टे केला. बोथ रिसॉर्ट बेस्ट आहेत. All activities, room, swimming pool, garden area, adventure park best आहेत. तुम्ही या रिसॉर्टला व्हिजिट करणार असाल तर ऑनलाईन बुक करू शकता.
आपण आहोत आता माथेरानच्या रेल्वे स्टेशन जवळ आणि आत्ताच एक ट्रेन गेली, म्हणजे लास्टची जी ट्रेन आहे ती पाच वाजून वीस मिनिटाची लास्टची ट्रेन आहे. आणि सकाळची जी ट्रेन बघतोय आपण जवळपास साडेआठ वाजता चालू होते, म्हणजे साडेआठ वाजता ते म्हणजे माथेरान टू अमन लॉजपर्यंत आपला पिकअप ड्रॉपचा हा पॉईंट चालू असतो. सकाळी माथेरानपासून साडेआठला चालू होईल आणि पाच वीसला लास्टची ट्रेन आहे. आता इथे ट्रेन गेली, आता आपण इथं स्टेशनवरती आहोत.
माथेरानवरील मिनी टॉय ट्रेनचं तिकीट काढण्यासाठी जवळपास एक तास आधी येऊन तिकीट घ्या. जर लेट झालं तर तुम्हाला या ट्रेनचे तिकीट्स भेटणार नाहीत, कारण लिमिटेड तिकीट अवेलेबल असतात.
या साईडला आपल्याला दिसते हे टाइम टेबल आहे ट्रेनचं आणि इथून आपण तिकीट कलेक्ट कलेक्ट करू शकतो. जे ट्रेनची जी पटरी आहे, पटरी लाईन आहे, तर तिथून आपण असं जंगल वॉक करत चाललोय थोडंसं.
या ट्रेनच्या पटरीवरून आपण चालत देखील अमन लॉजला जाऊ शकतो, येऊ शकतो. हा तीन किलोमीटरचा डिस्टन्स आहे.
गुड मॉर्निंग मंडळी. आता सकाळी मस्त आठ वाजलेले आहेत आणि रात्री पाऊस झालाय भरपूर, त्याच्यामुळे ना असं एकदम धुकं झालंय सगळं. जो माथेरानला येऊन फील घ्यायचा होता तो आज पूर्ण होईल आपला.
माथेरानमध्ये स्थित the bike heritage resort हा एक प्रीमियम क्लासिक परंतु वनस्पतीच्या कुशीत वसलेला रिसॉर्ट आहे. तो पूर्वीच्या ब्रिटिश शैलीच्या वास्तुशिल्पाला सांभाळणारा आणि आधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे. एम जी रोड माथेरानमध्ये वसलेला असून market, eco point, sunset point, Charlotte lake ही ठिकाणे या रिसॉर्टपासून अगदी जवळ आहेत.
आज इतकं सुंदर वातावरण झाले ना, मस्त वाटते ते. रिसॉर्टमध्ये आम्ही फेरफटका मारतोय आणि आता थोड्याच वेळात ब्रेकफास्टला जाणार आहोत. बाय the way, आज कसं वाटतंय?
आज तर खूप भारी मौसम झाले, तर खूप छान वाटतंय. सगळीकडं फॉग फॉग झालंय.
Welcome to Bike Heritage Resort. इतकं मस्त रिसॉर्ट आहे, मी तुम्हाला रिकमेंड करेल. माथेरानमध्ये जर येत असाल तर माथेरानला आले तर नक्की या रिसॉर्टला व्हिजिट करा, बेस्ट आहे. बाकी याचे प्राईस, फूड, ऑल डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये ऑलरेडी टाकले आहेत, तुम्ही ते चेक करू शकता. आता जे व्हायचं तेच झालं ॲक्च्युली. आता रिसॉर्टवरून निघायला आपल्याला थोडासा टाईम झाला आणि तरी पण अकरा वाजता इथे येऊन पोहोचलो आणि साडे अकराची ट्रेन होती आणि तिकीट सगळे फुल झालेले आहेत. त्याच्यामुळे आता आपल्याला जायला लागणार आहे रिक्षाने, म्हणजे इथल्या इलेक्ट्रिक ऑटोनी जायला लागेल आपल्याला आता. यार अजून थोडंसं अर्धा तास लवकर यायला पाहिजे होतं, आपली आता ट्रेन मिस झाली खरंच, सगळे तिकीट फुल झालेले आहेत.
आता परतीचा प्रवास, ट्रेनचे तिकीट आजही भेटले नाही, त्यामुळे आम्ही ई ऑटोने जायचं ठरवलं. परंतु गर्दीमुळे दोन तास वेटिंग केलं, पण इथली ई ऑटो सिस्टीम थोडी खराब आहे.
जवळपास आम्ही आता दोन तास थांबलो होतो रिक्षासाठी इथे आणि बघायला गेलं तर भरपूर असा क्राऊड आहे, गर्दी आहे आणि फक्त वीसच रिक्षा आहेत. त्यात पण शाळेतल्या मुलांना सोडायला आहे ना हार्डली पंधरा रिक्षा जातात आणि पाच रिक्षा फक्त पर्यटनाला असतात. त्याच्यामुळे इतकी गर्दी होती ना, जवळपास दोन तास आपल्याला थांबावं लागतं. आणि इथे अजिबात रूल्स नाही आहेत, कोणीही कुठेही घुसतं, त्याच्यामुळे अजिबात आपल्याला हे सिस्टम अजिबात आवडली नाही. माथेरानची ही सिस्टम आपल्याला अजिबात आवडली नाही. अजूनसुद्धा सांगतो तुम्हाला, जर येत असाल तर तेवढं प्रिपरेशन करून येऊ शकता तुम्ही.
मला खूप बकवास वाटलं, कारण दोन तास झाले आम्ही बसलोय. मधी मधी लोक लाईनीत नाही जात आहे, मध्ये मध्ये भांडणं करून घुसतायत आणि कसं पण चाललंय. ऑटो पण एवढे कमी आहे तर एवढा त्रास होतोय.
मंडळी, एक महत्त्वाची सूचना, आपल्याला माथेरानवरती आल्यावरती एक ई रिक्षा भेटते आपल्याला. तर जाताना आहे ना चढ आहे जास्त, त्याच्यामुळे एक दोन अडीच किलोमीटरचा डिस्टन्स आहे अमन लॉज टू माथेरानपर्यंत. तर दोन अडीच किलोमीटर तुम्हाला चालत जायला जवळपास पंचेचाळीस मिनिट किंवा एक तास लागू शकतो, थोडा चढ आहे. पण येताना रिटर्न तुम्ही लवकर येऊ शकता, स्लोप आहे खाली येताना, त्याच्यामुळे डायरेक्ट जर खाली आले तर बेटर राहील ऑप्शन, कारण की ऑटोसाठी तुम्हाला दोन तास अडीच तास वेटिंग करावं लागेल आणि ट्रेनचा पण जास्त टायमिंग इथं प्रॉपर नाही आहे, दोन तास तीन तास तुम्हाला वेट करावं लागतं. त्याच्यामुळे ही इन्फॉर्मेशन बेस्ट आहे, लक्षात ठेवा.
बर मंडळी, हा व्हिडिओ मी इथेच संपवत आहे. जर माथेरानची ही इन्फॉर्मेशन, Travel Guide तसे ड्रोन शॉट कसे वाटले, आवडले असेल तर कमेंट करा, लाईक करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.